नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नमो शेतकरी योजना संदर्भात आता राज्य शासनाकडून थोडेसे बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल नेमके काय आहेत, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता किती तारखेला तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता किती वाजता जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या एकाच व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याची अनेक शेतकरी बांधव वाट बघत आहेत, मात्र खरी तारीख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, परंतु त्याच्यामध्ये तारखा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या सांगितल्या जातात. मात्र आता राज्य शासनाकडून या ठिकाणी तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. नेमका तुमचा हप्ता तुमच्या खात्यावरती किती वाजता आणि कोणत्या तारखेला जमा होणार आहे, अतिशय आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, राज्यामध्ये पी एम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना सुरू करण्यात आली. मित्रांनो, आपण जर बघितलं असेल की पी एम किसान योजनेचे सतरा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे तीन हप्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर वेळ न घालवता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या खात्यावरती एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता तुमच्या खात्यावरती हा हप्ता जमा होणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.